आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचा असणारा प्रश्न म्हणजे जगामध्ये एलियन्स आहेत का? तर जगामध्ये प्रसिद्ध असे भविष्यवाणी करणारे बाबा वांगा जे आहेत यांनी सांगितले की नोव्हेंबर महिन्यामध्ये एलियन्स येणार आहेत, असं त्यांनी बऱ्याच वर्षाखाली सांगितलेलं आहे. आणि EconomicTimes मध्ये आजच्या दिवसामध्ये जी न्यूज आली ही न्यूज एकदम धक्कादायक आहे. तर ही न्यूज काय आहे त्याबद्दल सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. न्यूज आहे बघा, पृथ्वीवरती एलियन हल्ला होणार आहे आणि शास्त्रज्ञांचा इशारा आहे. 3I ATLAS नावाची एक वस्तू ज्याला UFO पण म्हणतात, ही नोव्हेंबर 2025 मध्ये पृथ्वीच्या जवळपास येणार आहे. आता इथं विषय असा होतोय की बाबा वांगानी यांनी खूप वर्षाखाली सांगितले की नोव्हेंबरच्या 2025च्या नोव्हेंबर महिन्यामध्ये पृथ्वीवरती एलियन्स येतील किंवा मानवाला पहिल्यांदा एलियन्सचा संपर्क होईल. बाबा वांगा यांची 2025 साठी भविष्यवाणी होती की एलियन्सचा संपर्क मानवासोबत होईल आणि यासोबतच एक थरारक सत्य जर बघितलं तर ते उलगडत आहे असं आपल्याला समोर दिसायला येते. बातमी आहे आजचीच, म्हणजे 28 जुलै 2025, आज दिनांक 28 जुलै 2025 जेव्हा हा व्हिडिओ बनवत आहे. तर EconomicTimes मध्ये न्यूज अशी आली की EconomicTimes मध्ये बघा 28 जुलै 2025 ची न्यूज अशी आहे, Baba Vanga was right, scientist claim alien ship larger than Manhattan moving at 1.3 lakhs mile per hour to attack Earth on this November. वैज्ञानिकांचा दावा असा आहे, 3I ATLAS नावाची एक वस्तू पृथ्वीच्या दिशेने धावत आहे. तिचा वेग आहे 1.3 लाख मैल, म्हणजेच प्रति तासामध्ये जर किलोमीटरमध्ये विचार केला तर 2,09,000 किलोमीटर पर आवर एवढ्या स्पीडनं पृथ्वीकडे येत आहे. याचा आकार जर बघितला तर मॅनहॅटन शहरापेक्षा मोठा आहे. तर बघा, काही संशोधकाच्या मते ही जी हॉस्टाईल आहे ती एलियनची स्पेसशिप असू शकते आणि काही जणांचं म्हणणं आहे की ते स्पेसशिप वगैरे काही नाही, तर फक्त ते एक ॲस्टेरॉइड आहे. तर याबद्दल सविस्तर काय आहे, दोन याच्यामध्ये मत बनतायत की एक बाबा वांगाचे सपोर्ट करणारे आणि एक त्याच्या विरुद्ध बोलणारे. या दोन्हीबद्दल पण आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. तर बघा, 3I ATLAS काय, हे म्हणजे एक असं interstellar object आहे, अंतराळामध्ये आंतरतारकीय वस्तू आहे, ठीक आहे. पण याचा असा विषय आहे की 2025 मध्ये विविध ग्रहांच्या जवळून जाताना याला पाहिले. शास्त्रज्ञ बऱ्याच दिवसापासून याचं ऑब्झर्वेशन करत आहेत आणि शेवटी ही पृथ्वीच्या अत्यंत जवळ येणार आहे, म्हणजे नोव्हेंबरच्या महिन्यापर्यंत ती पृथ्वीच्या अत्यंत जवळ येणार आहे. यामध्ये महत्वाची गोष्ट अशी की कोणत्याही ज्ञात नैसर्गिक वस्तूपेक्षा हे वेगवेगळा प्रवास मार्ग आहे. जर तुम्हाला माहिती आहे स्पेसमध्ये कोणती पण गोष्ट जर प्रवास करत असेल, एखाद्या ग्रहाच्या बाजून जरी जात असेल तर ती एक विशिष्ट पॅटर्न फॉलो करते असावाला, किंवा मग दुसरी जर बघितली तर आपले सगळ्या ग्रहांना पाहिलं तर ते एखादं विशिष्ट ऑर्बिट फॉलो करत असतात, ठीक आहे. पण ही जी वस्तू आहे याला आपण स्पेसशिप म्हणू किंवा हे जे ऑब्जेक्ट आहे हे एक असा विशिष्ट पाथ फॉलो नाही करायले, हे वेगवेगळा प्रवास मार्ग फॉलो करत आहे. आणि शास्त्रज्ञ इथंच परेशान झाले, त्यांना वाटतंय की हे जर वेगळ्या वेगळ्या रस्त्याने येत असेल तर हे नैसर्गिक ऑब्जेक्ट नाहीच आहे.
जर नैसर्गिक असतं ते एका विशिष्ट पाथमध्ये आलं, एक विशिष्ट पाथ फॉलो केला असता, पण हे तसं नाही. हे काय करतंय, वेगळा वेगळा पाथ, एक वेगळा वेगळा प्रवास मार्ग घेत आहे. त्यामुळे संशय असा आहे की ही नैसर्गिक एक उल्का नसून एक कृत्रिम यंत्रणा आहे, म्हणजेच एलियन्सचं स्पेसशिप आहे असं शास्त्रज्ञांना वाटत आहे. मग यावरती बाबा वांगाबद्दल पण आपण थोडीशी चर्चा करू. बाबा वांगा म्हणजे 2025 यांनी भाकीत केलं होतं की बल्गेरियामध्ये एक अंध आहेत ते, त्यांनी भविष्यवेत्ता आहेत, त्यांना बाबा वांगा म्हणतात, जगभरामध्ये प्रसिद्ध आहेत. अनेक त्यांचे आतापर्यंत ज्या भविष्यवाण्या केल्या होत्या त्या एकदम अचूक होत्या, त्या बरोबर ठरल्या. आणि त्यांनीच एक 2025 मध्ये एलियनचा संपर्क माणसासोबत होईल असं सांगितलं होतं. इथं आणखी एक महत्वाचा कॅच असा आहे बघा की जागतिक संकटाचा विचार जर केला तर बघा मानसिक शक्ती आणि टेक्नॉलॉजीची क्रांती यामध्ये जर बघितलं तर विशेषतः जागतिक क्रीडा स्पर्धेदरम्यान एलियन लोक प्रत्यक्ष प्रकट होतील असं बाबा वांगानं सांगितले. आता नोव्हेंबर महिन्यामध्ये काय सांगितले यांनी की जागतिक क्रीडा स्पर्धेदरम्यान एलियन लोक प्रत्यक्ष प्रकट होतील असं बाबा वांगानं सांगितलेलं आहे बऱ्याच वर्षापूर्वी. आणि मग मी 2 वर्षाचा ह्या 2025 नोव्हेंबरचा ज्यावेळेस आपण अभ्यास केला तर ह्या वर्षामध्ये नोव्हेंबरमध्ये खरंच जागतिक लेवलच्या क्रीडा स्पर्धा आहेत का याचा ज्यावेळेस अभ्यास केला तर आपल्याला काय दिसते बघा, स्कोअर आणि चेंजनुसार यांच्या रिपोर्टनुसार असं म्हणते की नोव्हेंबरमध्ये कतारमध्ये होणारा फिफाचा अंडर 17चा वर्ल्ड कप आहे, फुटबॉलचा वर्ल्ड कप, रियादमध्ये होणारा WTA चा फायनल्स आहेत, त्याच्यानंतर ट्युरिनमध्ये होणाऱ्या निटो ATPच्या वर्ल्ड टूर फायनल्स आहेत, या प्रमुख क्रीडा स्पर्धामध्ये समाविष्ट आहेत. आणि इतर उल्लेखनीय कार्यक्रमांमध्ये जर बघितलं तर TCS ची न्यूयॉर्क सिटीमध्ये एक मोठी मॅरेथॉन आहे, इंटरनॅशनल मॅरेथॉन, फॉर्म्युला 1ची ब्राझिलियनची लास वेगासमध्ये ग्रांप्री आणि विविध फुटबॉलच्या मॅचेस आहेत, टेनिस आहेत, मोटर स्पोर्ट आहेत, या विविध स्पर्धा आहेत. तर बघा ना, इथं आणखी एक आपली गोष्ट अशी लक्षात येते की जर बाबा वांगानं बऱ्याच वर्षापूर्वी सांगितले की 2025 नोव्हेंबरमध्ये आपला एलियनचा संपर्क होईल, पण कधी कुठं होणार आहे की जागतिक क्रीडा स्पर्धेदरम्यान कोणती तरी क्रीडा चालू असेल त्या स्पर्धेच्या दरम्यान हे होणार आहे. तर बाबा वांगाला हे कसं काय माहित की नोव्हेंबरमध्ये कोणता तरी जगामध्ये एक स्पर्धा होणार आहे. आणि आपण कॅलेंडरनुसार जर बघितलं, स्कोअर आणि चेंजनुसार जर बघितलं तर ते काय म्हणते की नोव्हेंबरमध्ये एवढ्या स्पर्धा होणार आहेत, म्हणून कुठेतरी ह्या लिंक बरोबर आहेत आणि कुठेतरी बाबा वांगाचं भाकीत खरं ठरते का काय असं शास्त्रज्ञांना वाटत आहे. यामध्ये भविष्यवाणी आणि विज्ञानाचा विचार केला तर बघा विज्ञान काय म्हणतंय की 3I ATLAS नावाचा एक स्पेसशिप असू शकते. ठीक आहे, स्पेसशिप असू शकते, त्याचं कारण काय, ते विशिष्ट पाथ असा फॉलो करणार झाले, त्याचं जे ज्याचा प्रवास मार्ग आहे तो वेगळा वेगळा आहे, त्यामुळे ते काय असू शकते, स्पेसशिप असू शकते. बाबा वांगा काय म्हणतंय की 2025 मध्ये एलियनचा संपर्क होईल. ह्या दोन्ही गोष्टी जुळायल्यात आणि दोघांचा अंदाज जर घेतला तर नोव्हेंबरमध्ये 2025 मध्ये एकत्र जुळायलेत ह्या दोन्ही गोष्टी. आता हे योगायोग आहे का नियोजित सिग्नल आहे हे आता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला भेटेल. आता याच्यामध्ये दोन विचारसरणी आहेत. एक बाबा वांगावरती ज्या लोकांचा विश्वास आहे त्यांचा आणि वैज्ञानिकांचे काही संशय आहेत. तर विश्वास करणारे लोक म्हणतात आणि इथं संशय घेणाऱ्यांमध्ये काही गोष्टी आहेत त्या बघूत. विश्वास करणारे म्हणतात बाबा वांगा एकदम अचूक भाकीत करत होते, त्यामुळं त्यांचं जे म्हणणं आहे नोव्हेंबरमध्ये एलियनशिप येईल किंवा एलियन सोबत आपला संपर्क होईल ते बरोबर आहे. आणि भाकितांचा विचार केला तर भाकितांची लिखित नोंद नाही, त्यामुळे वैज्ञानिक असं म्हणतात की बाबा वांगा जे आहेत हे लिहून ठेवत नाहीत काही, तर त्यामुळे ते बोललेलं बरोबर असू शकते किंवा नसू पण शकते. दुसरी गोष्ट, जे बाबा वांगावर विश्वास ठेवतात त्यांचं म्हणणं आहे की आतापर्यंत त्यांच्या सगळ्या भविष्यवाणी जवळपास खऱ्या ठरल्या आहेत. आणि वैज्ञानिकांचं म्हणणं आहे की मीडिया नंतर चुकीचे अर्थ काढते, ठीक आहे, की मीडियामध्ये याबद्दलचे काहीतरी थोडंसं मिसकन्सेप्शन पसरवलं जातात असं त्यांचं म्हणणं आहे. तर विश्वास करणारे लोक म्हणतात 2025 मध्ये नोव्हेंबरमध्ये खरोखर काहीतरी घडेल असं त्यांना वाटतंय. आणि वैज्ञानिक म्हणतात ही फक्त एक अफवा असू शकते. याबद्दल वैज्ञानिक सुद्धा शास्त्रज्ञ सुद्धा यामध्ये कन्फर्म असं शुअर नाहीत. त्यानंतर एलियनचा संपर्क जर झालाच तर काय शक्यता आहेत बघा. तंत्रज्ञानाची टेक्नॉलॉजिकलची देवाणघेवाण होऊ शकते किंवा आपल्या जीवासाठी हे धोकादायक पण असू शकते. मानवतेवर वर्चस्व प्रस्थापित करण्याचा त्यांचा प्रयत्न पण असू शकते. यासाठी संयुक्त राष्ट्रांमध्ये जर बघितलं NASA, ESA, ISRO, DRDO, ISRO झाले, त्याच्यानंतर नासा आहे, त्याच्यानंतर जगातले इस्रो आहे, कॉस्मॉस आहे, रॉस कॉस्मॉस जे आहे रशियाची स्पेस एजन्सी, यांच्याकडून काही योजना तयार केल्या जात आहेत का? या सगळ्या गोष्टी आहेत. पण याच्यामध्ये आणखी एक गोष्ट जर बघितली तर ह्या सध्या तरी याच्याबद्दल कुठलंही नासानं किंवा इसा, नासा, इस्रो वगैरे अशा कोणत्याही स्पेस एजन्सीनं असं याच्याबद्दल ठाम मत दिलं नाही. ती फक्त एक शक्यता आहे की हा जो ॲस्टेरॉइड आहे तो वेगळा वेगळ्या मार्गाने कसा जात आहे. तर यामध्ये अफवांवरती विश्वास न ठेवता आपण याच्या मागचं विज्ञान आणि अध्यात्म ह्या दोन्ही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करू, ठीक आहे. यामध्ये जर भविष्यामध्ये नोव्हेंबरमध्ये एलियन येणारच असतील, बाबा वांगाचं भविष्य खरं होत असेल किंवा जो शास्त्रज्ञांना भीती आहे की हा ॲस्टेरॉइड वेगळ्या पॅटर्न काय येत आहे, तर ह्या जरी गोष्टी होत असतील तर आपण यामध्ये काय करायला पाहिजे? तुमचं मत यावरती काय आहे ते मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा. एलियन येणार आहेत का? बाबा वांगा यांचं भविष्य खरं ठरणार आहे का? ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि वाट पाहू नोव्हेंबरची, बघूया नोव्हेंबरमध्ये काय होते. जगाला खरंच पहिल्यांदा एलियनचा संपर्क होतोय का? एलियन आपल्याला खरंच पाहायला मिळतील का? काही भविष्यवाणी खोटी ठरणार आहे आणि जे शास्त्रज्ञांना जो ग्रह दिसत आहे ॲटलांटिस नावाचा, तो खरंच एक ॲस्टेरॉइड आहे का की एलियनचं स्पेसशिप? येणारा काळ आपल्याला या प्रश्नाचे सगळ्यांचे उत्तर देईल. तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण यावरती चर्चा करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.